तू केलं ना? तू का जरा तरी मला मी खतलं नाही, कुठनं आला. गप हात लावून.
फक्त दाखव मला.
चालेल, बघू, थांब 5 मिनिट. नाही मेसेज आले ना कुणाचे तर हे करते. दे खाली जाऊन बघायची होती ना एकदा. लक्षात नाही, टीव्ही बघत बसले तर. होय ग. बर. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला कोण असतील मेसेज करा. अजून तरी कोण आलेलं नाही आहे. तू तोड, तुला सांगते मी, तोडून ठेव. काय झालं माऊ? माऊ, काय झालं गो बाय?
बघ.
हो, काय झालं?
मग चिवळी माझी.
का पलत आली
चुंगू.
माऊ?
माऊ.
ये इकडे ये. काय काय माझा जरा पडला ना खाली.
आले.
आले का? ये इकडे, इकडे ये. चल.
आले.
होय का? त्यासाठीच चालली बरोबर माहिती का? ये इकडे ये. ये. लागले लागले. काय गो बाई, दूध दे पिऊला. दूध प्यायचं मग? थांब, देते वाटीतून. हा,
कोबी चालली, कोबी चिरायची.
अरे देवा. चला, लाईव्हला कोण येत नाही वाटतं, असं वाटायला मला.
जेवायचं नाही का?
आ, काय म्हणली? होय ग. नमस्कार, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. पुष्पराज, तुम्ही कुठून बोलताय?
कुठून आहात नक्की सांगा. मी पुणे. आज पहिल्यांदाच लाईव्हला दिसताय तुम्ही आमच्या. पुष्पराज दादा, तुमचं स्वागत आहे आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर.
बेबी.
आलेत का?
बसली का?
हा का? कसं काय खाली बसलो? लाईट चालू करू. हाय राजू दादा, नमस्कार राजू दादा.
50 100 नाही तर. ए रिंकू.
लाईक डन राजू दादा, धन्यवाद.
रिंकू.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ए रिंकू.
मीनाक्षीताई, श्री स्वामी समर्थ. राजू दादा म्हणतात, मीनाक्षीताई नमस्कार. अहो, तुम्ही मला पहिले वेळेस दिसले म्हणून मी आलो तुमच्या लाईव्हमध्ये. ठीक आहे दादा, चालते या लाईव्हला. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, आवडले तर चालेल. तसं काही नाही, या लाईव्हला तुम्ही. काका आले, पुणेकर काका. नमस्कार पुणेकर काका, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. मीनाक्षीताई, राजूदादा नमस्कार. पुणेकर काका, राजूदादा, मीनाक्षीताई नमस्कार. राजूदादा काका नमस्कार. मीनाक्षीताई काका नमस्कार. सीतेश दादा हाय ताई. ताई, चहा झाला का? हो झाला सीतेश दादा. पुणेकर काका, सीतेश दादा नमस्कार. तुमचा झाला का? ताई, कशा आहात तुम्ही? मी छान आहे सीतेश दादा, तुम्ही कशा आहात नक्की सांगा. तुम्ही कसे आहात सांगा. राजू दादा छान बोलता ताई, छान लाईव्ह. मीनाक्षी ताई, सती दादा नमस्कार. तुमचं नाव काय आहे पुष्पराज दादा? तुमचं नाव सांगा ना, म्हणजे जेणेकरून आपल्याला लाईव्हला बोलता येईल व्यवस्थित. तुमचा वॉच टाइम किती झाला? अजून नाही झाला पूर्ण कंप्लीट.
मराठी वन मॅन शो काका, तुमचे व्हिडिओ पाहिले. ओके, छान, thank you. Raju दादा, तुमचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम आहेत, लाईक केलं. सतीश दादा, ताई तुमच्या केली आहे, मी कमेंट केली आहे का? हो का सतीश दादा, ठीक आहे. असते तुमची कमेंट मला. बघितली का नाही ताई? बघितली ना, लाईक केलं त्याला तुमच्या कमेंटला सतीश दादा. आधी पण तुम्ही व्हिडिओला कमेंट केलेली आहे, मी केले तुम्हाला रिप्लाय पण दिलेला आहे. राजू दादा काळजी घ्या, बाय. चहा वगैरे झाला का सर्वांचा? नक्की सांगा, चहा वगैरे झाला का? मी आत्ता व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर सर्वांनी जाऊन पहा, सर्वांना आवडतील. तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली की लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी. तुमचं लाईक आणि सबस्क्राईब मला खूप महत्त्वाचं असतं. काका ओके बाय ताई, दिवे लावायचे आहेत. ठीक आहे काका, बाय सर्वांना, नमस्कार, धन्यवाद. काका बोलतात आपले पुणेकर काका. सतीश दादा काय म्हणतात? सतीश दादा, संदीप दादा, वहिनी साहेब चहा. नमस्कार संदीप दादा. Like done, thank you. आभारी आहे काका लाईक केल्याबद्दल. तर सर्वांनी असंच एकमेकाला छान सपोर्ट करा. आपण एकाला सपोर्ट केला की आपण आपल्याला पण दुसरे सपोर्ट करतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जेवढे लाईव्हला आहेत त्यांना सर्वांना लाईक करा सर्वांनी जाता जाता. पाहायला भरपूर जण आहेत, कमेंट कमी लोक करतात, लाईक पण करत नाही. संदीप दादा काय म्हणतात, लाईव्हला येत नाही तुम्ही? येते ना दादा, दिवसातून ह्या टायमाला तरी मी लाईव्हला असते. दिवसात नाही वेळ भेटला की मला 9:30 10च्या पुढं लाईव्ह नाही घेत मी. 9:30च्या आतच जे काय असेल ते लाईव्ह घ्यायचं. सकाळी कधी वेळ नाही भेटला तर ह्या वेळेस मी घेते. व्हिडिओ अपलोड केले ना ह्यावेळेस मी घेते रोज ह्या टायमाला. येत जा तुम्ही, सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल लाईव्हला आलेले, व्हिडिओ अपलोड केलेले.
येतं सबस्क्राईब केलं की. ते छोटी घंटी असते ना दाबायची, मग तुम्हाला सर्व व्हिडिओ लाईव्हला आलेलं सगळं दिसतंय मग. संदीप दादा, चहा झाला का तुमचा? सतीश दादा, संदीप दादा, चहा झाला का तुमचा? हो, झाला का? तर लाईव्ह आपलं लाईव्ह झालं की सर्वांनी चॅनलला जाऊन व्हिडिओ बघा, सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओ नक्की आवडतील तुम्हाला. बाय सर्वांना. बाय काका. तुमचा झाला? हो दादा, माझा पण चहा झाला. गवारी नीट करत आहे. मी आता 5 मिनिटाखाली लाईव्ह आलते, पण मला कोण दिसतच नव्हते, आलेच नव्हते लाईव्हला. परत बॅक जाऊन परत आली मी लाईव्हला. त्यांना आपलं पुणेकर काकांना म्हणलं बाय सर्वांना. पुणेकर काका बोलतात ना बाय सर्वांना, म्हणून बाय बोलले संदीप दादा. अजून आहे लाईव्ह, एक 5 मिनिटं आहे. नंतर बॅक जाऊन परत 8:30 वाजता घेईन लाईव्ह. मेसेज करा सर्वांनी लाईव्हला असतील त्यांनी. गवारी निवडत निवडत चालू आहे काम लाईव्हचं पण. ओके संदीप दादा. सतीश दादा गेले वाटतं बॅक. एक तुषार दादा म्हणून येतात लाईव्हला, ते आलेच नाहीत. ते आले की पहिला मांजर दाखवा म्हणतात. माझ्याकडे ब्लॅक कलरचं मोठं मांजर आहे ना, त्यांना ते लाईव्हमध्ये आले की पहिला बघायचं असतं. भाऊ कुठं आहेत? भाऊ अजून आले नाहीत, कामावरून आले नाहीत, ते येतील आता 8, 8:30 पर्यंत येतील.
ते तुषार दादा म्हणून आहेत, त्यांना मांजर बघायचं असतं माझं. पूर्ण ब्लॅक कलर आहे ना, तर ते आले की म्हणतात मांजर दाखवत आहे तुमचं पहिला. त्यांना मांजर खूप आवडतं माझं. मी व्हिडिओ पण टाकलेले आहेत बघा, अपलोड केलेले आहेत चॅनलवर, बघा सर्वांनी. तर गवारी निवडून झाले की स्वयंपाक बनवायचा, मग परत 8:30 वाजता लाईव्ह घेईन परत. आता थोड्या वेळच घेते. ते मांजर अजून पण खिडकीत बसले. बोला की तुम्ही पण बोला समोरून, म्हणजे बोलता येतं मला पण. संदीप दादा तुमचं गाव कोणतं आहे हो? मी विसरले बघा. परत एकदा सांगा मला संदीप दादा, तुमचं गाव कोणतं आहे, कुठून आहात तुम्ही? खरंच विसरले नाही का, कन्फ्यूज होते भरपूर जणांचं लक्षात ठेवायचं म्हणजे. तर राग मानू नका विसरल्याबद्दल, सांगा मला परत तुमचं गाव कोणतं आहे. संदीप दादा सांगा. अमित जाधव हाय. हाय दादा, कुठून आहात? नाशिक. बर बर, विसरले होते मी खरंच. रागाला येऊ नका संदीप दादा, विसरले मी. तर काय मग मॅच वगैरे झाली असेल आता संदीप दादा. अमित जाधव कुठून आहात दादा तुम्ही नक्की सांगा. तू बघ ना, प्रत्येक लाईव्ह मध्ये येतोय मम्मी. बोल. जा आतमध्ये, तिला बाहेर टाक. पाऊस पडला का तिकडं संदीप दादा? नाशिकला पाऊस आहे का? पुण्यात भरपूर पाऊस चालू आहे. काल तेवढी सुट्टी घेतली, मग आपण थोडा पाऊस झाला पुण्यात.
चल.
नाही का पाऊस? इकडं पावसाने चांगला जोर घेतलाय. 4 वाजले की पाऊस चालू होतो, ते 7 पर्यंत बारीक पाऊस असतोच. आणि ते पण असा पाऊस नाही, वारं सुटून वारं कावदान पाऊस एकत्रच. नाही का ओरडते? हा काय आहे ते?
खाऊन बघ.
अगं काय आहे पण घरी? हा ठेव इथं. आज तुमच्याकडे पडला पाऊस? हो पडला आज पण. पाणी दे ना. पडला पाऊस. आम्ही दादा तुम्ही कुठून आहात? कोणतून पाहताय लाईव्ह तुम्ही नक्की सांगा. तू पण हे केलं का? नाही ना?
काय?
हम्म.
टीचर एकदा म्हणतात की शनिवारी शूटिंग घ्यायचं, नंतर सोमवारी घ्यायचं असं.
हां नक्की सांग म्हणा, तुझ्या नादात नाही तर मी होईल.
शुक्रवारी किंवा गुरुवारी सांगतो.
हे गप शांत बस, इकडं बस, इथे या. यायचं का तुला? सांगली हो का अमित दादा? ठीक आहे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहात तुम्ही. व्हिडिओ आवडतील तुम्हाला. शांत बस ना, सरक. डोसू नको, गप्प बस इकडे. चल.
चला चला मम्मी, आम्ही सांगितलं
हां जाऊ.
डायरेक्ट नऊ.
घरी आहे का? हो घरीच आहे संदीप दादा, घरीच आहे मी. हे काय गवारी निवडते, घरीच आहे. गवारी.
मम्मी चल.
आता मला कडी लावायला उठावं लागेल का? हा, मग थांब 5 मिनिट. अमित दादा, सबस्क्राईब करा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला नंतर लाईव्हला येता येईल. कुत्रं आहे ना बघ, ती ब्लॅक कलरचं बाहेर कसं जाणार आहे बघ, त्याचाच आवाज आहे. परत मागं लागल.
लागल.
जा मग, मी नाही येणार. हां, काय म्हणते बघते. बेटा नमस्ते. नमस्कार कर सर्वांना.
नमस्ते.
<laughs> लाजली लाजली. <laughs> संदीप दादा, ती पण तुम्हाला नमस्कार करते बघा. नमस्कार करते तुम्हाला पण ती. श्वेताजी हाय, नमस्कार नमस्कार. एक गप ना ग, शांत बस बर.
आम्ही जातो, बाय बाय.
येऊ. काय म्हणताय अमित दादा, तुमचा कुलदैवत कोणता आहे? आमचा का श्रीकृष्ण. श्रीकृष्ण आहे दादा. हा, थांब जरा 5 मिनिटं.
का?
श्वेताजी, स्वयंपाक झाला का? नाही करायचं स्वयंपाक आता. लाईव्ह संपली की मी करते स्वयंपाक. जा बघते काय म्हणते.
कडी लावून.
थांब जरा. गवारी निवडत आहे, गवारी गवारी निवडत चालू आहे लाईव्ह. संदीप दादा ओके, ठीक आहे. तर चला, 5 मिनिटात मी बॅक जाईन. लाईव्ह भरपूर वेळ झालेली आहे. परत 8:30 वाजता येईन मी लाईव्हला. मी परत जाऊ दे ना. मी इकडे बस. असं केलं तिला सांग.
आम्ही परत जाणारच नाही.
रिंकू आता जाऊ देणार नाही.
रिंकू नाटकं करू नका, लाईव्ह चालू आहे. कानाखाली.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. अश्विनी ताई, अजय दादा नमस्कार. आपली मराठी संस्कृती लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. चहा वगैरे झाला का? आता जेवणाचीच वेळ होईल. मुली कशा आहेत? मुली मस्त आहेत. ते काय गोंधळ चालू आहे त्यांच्या बाजूने माझ्या. तुम्ही कशा आहात सगळेजण? लाईव्ह डन, धन्यवाद. संदीप दादा काय म्हणतात, येत नाही तुम्ही 8:30 वाजता लाईव्हला? येते येते नक्की. आज चेक करा तुम्ही, आज नक्की येते 8:30 वाजता मी. संदीप दादा येणार आहे लाईव्हला 8:30 वाजता, नक्की येणार आहे आज. येते येते, 8:30 वाजता नक्की येणार लाईव्ह. अश्विनी ताईचा स्वयंपाक झाला का? श्वेताजी, तुमचा पण झाला का स्वयंपाक? तर चला, बॅक जाईन मी आता, परत येते लाईव्हला. सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना परत श्री स्वामी समर्थ. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून आल्याबद्दल. मी येतो, तुम्ही नसता. हो का? आज बघा, मी येणार आहे नक्की. आज पहा 8:30 वाजता येते मी. तर बाय संदीप दादा, भेटू 8:30 वाजता नंतरच्या लाईव्हला. कॅन्सल होईल मग. हा, खेळायला जायचं, शांत बसते का? प्रॉमिस, पक्का प्रॉमिस संदीप दादा, पक्का प्रॉमिस. मुली हसायला लागल्यात माझ्या प्रॉमिस म्हटल्यावर. भेटू 8:30च्या लाईव्हला. बाय सर्वांना. Okay, bye bye. Bye Sandeep दादा, बाय सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. बाय, भेटू 8:30 वाजता. Bye bye. Bye bye Sandeep दादा, बाय. भेटू 8:30 वाजता.
चल आता बंद कर दरवाजा.